राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR Patil. राजकारणासाठी ना हे गद्दार देशद्रोही देशातले काही राजकारणी लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात आणि त्यांना या देशातल्या कुठल्याही नागरिकांच्या मृत्यूबद्दल जरासाही काही फरक पडत नाही. त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये मात्र राजकारणच दिसतं. ही गोष्ट सत्य आहे. पहलगाम या ठिकाणी आपला झालेला दहशतवादी हल्ला आणि त्या हल्ल्यामध्ये 25 ते 25 हिंदू आणि एक मुस्लिम व्यक्ती असे मिळून 26 लोकांची झालेली हत्या आणि या हत्येनंतर देशामध्ये झालेलं युद्धाचं वातावरण, हे वातावरण फक्त वातावरणच होतं. कुठल्याही प्रकारे युद्ध करायची मानसिकता या देशाच्या कुठल्याही राजकारण्याची किंवा नेत्याची नाही आहे. ही भयानक गोष्ट आहे. म्हणजे कशा प्रकारे राज्यातल्या देशातल्या जनतेला मूर्खात काढायचं आणि 22, 25, 26 लोकांची झालेली हत्या, या हत्येवरती फक्त आणि फक्त राजकारण करायचं, असला घाणेरडा प्रकार आणि घाणेरडं राजकारण देशाच्या नेतृत्वाकडनं करण्यात आलेलं आहे. अत्यंत वाईट आणि धक्कादायक गोष्टी समोर आणणार आहे मी तुमच्या. म्हणजे 22 तारखेला ही हत्या झाली, आज 2 तारीख आहे. ते 8 दिवस, 9 दिवस आणि हे 2 दिवस, 11 दिवस. आज 11वा दिवस आहे ती घटना घडल्यानंतर. मीडियामध्ये असेल, मीडियाला तर इतकं काही त्यांनी दिलेलं आहे की मीडिया आत्ता युद्ध करायला तयारच झाला आहे आणि आत्ता बॉर्डरवरती जातो, टाईम लावून बसलेत की कधी आम्ही एकदाशी बॉर्डर क्रॉस करतो आणि युद्ध करतो, इतक्या लेवलला मीडियाला उचलून धरलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला राजकारणी लोक, मंत्री देशाचे काय करतायत ते तुम्हाला मी आता सांगतो. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की 22 तारखेला हल्ला झाला, त्याच्यानंतर अमित शहा पहलगाम दौऱ्यावरती गेले, आपले narendra modi दुबईच्या दौऱ्यावरती होते, तिकडून ते आले. आल्यानंतर कशा प्रकारे त्यांनी सगळ्या ऑफिसर लोकांची मीटिंग घेतली, CDSची मीटिंग घेतली, चीफ आर्मीची मीटिंग घेतली आणि वायुसेना चीफची मीटिंग घेतली, सगळ्या गोष्टींच्या मीटिंग घेतल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. असं वाटलं की आता narendra modi एकदा असं नाही का, असं प्रत्येकाला वाटत होतं की आत्ता पाकिस्तानची वाट लावणार, आत्ता पाकिस्तानला संपून टाकणार, आत्ता पाकिस्तानमध्ये एकही माणूस जिवंत राहणार नाही. हे फक्त दिखावा होता. युद्ध करायची कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही सिच्युएशनमध्ये त्यांची तयारी नव्हती, हे फक्त दाखवायचं होतं. आणि ही गोष्ट पहिल्यांदा घडली असं अजिबात नाही की नाहीतर म्हणाल की चला मोदीवरती आरोप करतोय काय, अजिबात नाही. ज्या वेळेला ह्याच्या अगोदर एकदा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती, त्यावेळेला इतक्या लेवलला, म्हणजे आज ज्या पद्धतीनं हे सगळं झाले ना, युद्धाची परिस्थिती झाली आणि सगळ्या गोष्टी, त्यावेळेला अशाच प्रकारची तयारी होती. इवन सगळं सैन्य, 8 लाख सैन्य पाकिस्तान LOC बॉर्डरवरती तैनात करण्यात आलं होतं, सगळ्या आर्टलरी टाकण्यात आल्या होत्या त्या ठिकाणी, सगळे वेपन्स, हवाई दलाच्या सगळ्या गोष्टी टाकण्यात आल्या होत्या. 6 महिने हे युद्ध त्या ठिकाणी फक्त युद्ध आम्ही करणार, आत्ता युद्ध करणार, उद्या युद्ध करणार, थोड्या वेळाने युद्ध करणार, परवा दिवशी युद्ध करणार, इतक्या लेवलला येऊनपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी थांबल्या. 6 महिने ही गोष्ट झाली. शेवटी सांगितलं आता आमचा युद्ध करायचा मूड संपला, या परत. ह्या 6 महिन्यामध्ये $3 बिलियन इतका खर्च या देशाला सहन करावा लागला आणि कुठल्याही पद्धतीचं युद्ध न करता 798 आपल्या भारतीय जवानांना मृत्युमुखी पडावं लागलं, शहीद व्हावं लागलं. युद्ध नाही झालं, विदाऊट युद्ध होता. हा आकडा इतका मोठा आहे की कारगिल युद्धाच्या वेळेला 516 का काहीतरी असा आकडा येतोय. सॉरी, कारगिल नाही, 1971 साली बांगलादेशचं जे युद्ध झालं ते एक 516 का 17 आपले सैनिक मारले होते. ऑफिशियली आपल्याला स्टेटमेंट असं समोर आलं होतं. आणि या ठिकाणी ज्या मी आता सांगतोय त्या युद्धामध्ये 798 सैनिक आपले मारले गेले, त्या कुठल्याही प्रकारे युद्ध न होता आणि 3 बिलियनची डॉलरची आपली नुकसान भारताला सहन करावं लागलं होतं. घटना ती काय होती ती मी तुम्हाला सांगतो, परंतु तशाच पद्धतीचं आत्ता देखील काय होतंय का अशा प्रकारचा मनामध्ये प्रश्न निर्माण व्हायला लागला आहे, संशय वाढायला लागलेला आहे. कारणं त्याची मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा ती घटना तुम्हाला सांगतो. घटना होती संसदेवरती झालेला हल्ला. आजपर्यंत मुंबईमध्ये रेल्वेमध्ये अटॅक झाले, इतर गोष्टींवरती अटॅक झाले, सगळ्या ठिकाणी अटॅक झाले, परंतु देशाच्या संसदेवरती आतंकवाद्यांनी येऊन हल्ला करणं, गोळीबार करणं आणि त्यांनी सुसाईड बॉम्ब, आत्मघाती बॉम्ब हे स्वतःच्या शरीराला लावून आणले होते. याचा अर्थ ते ठरवून आले होते, एकतर मारायचं किंवा आपण त्या ठिकाणी जाऊन फुटायचं, जेणेकरून अख्खी संसद भवन उडेल. विचार करा तुम्ही, देशाचा कुठला एक भाग नाही आहे, देशाचा कुठला एक गाव नाही, जिल्हा नाही, तालुका नाही किंवा कुठल्याही एका प्रकारचा टुरिस्ट पॉईंट नाही, तर या देशाचं प्रतिनिधित्व करणारं किंवा या सगळ्या देशाचं प्रतिनिधित्व करणारी लोकं त्या ज्या जागेवरती बसतात, त्यांचं कामकाज बघतात, त्या संसदेवरती झालेला हल्ला होता. म्हणजे या देशावरती किती अपमानास्पद झालेला हल्ला होता. ह्याच्यानंतर काय करायला हवं होतं तुम्ही विचार करा. ह्याच्यानंतर अख्खा पाकिस्तान संपवून टाकायला हवा होता, अशा प्रकारच्या सरकारच्या देखील मानसिकता होत्या. त्यावेळेला सरकार होतं अटल बिहारी वाजपेयी यांचं. त्यांनी देखील सगळ्यांना सांगितलं की एकदम आपल्याला पाकिस्तानला आता युद्ध करायचं आहे, हा देशावरती संसद भवनावरती झालेला हल्ला आहे. आज त्यांनी संसद भवनावरती हल्ला केला आहे, उद्या ते कोणावरती हल्ला करू शकतात, कारण सामान्य माणसांवरती हल्ला नव्हता, तर हा संसद भवनावरती हल्ला होता. आणि अत्यंत धक्कादायक अशी माहिती तुम्हाला समोर देतो की ज्या वेळेला हा हल्ला झाला त्याच्या काही मिनिटानंतर, म्हणजे 10 ते 15 मिनिटानंतर उपराष्ट्रपती यांचा काफिला संसद भवनातून बाहेर पडणार होता.
म्हणजे विचार करा की जर मागे पुढे तो 5-10 मिनिटाचा जर टाईम झाला असता तर उपराष्ट्रपतींना किडनॅप केलं असतं, कारण त्यावेळेला किडनॅपिंगच्या भरपूर गोष्टी चालायच्या, मोठमोठी विमानं हायजॅक केली जायची, खूप गोष्टी होत्या त्यावेळेला. किडनॅपिंग म्हणजे एक कॉमन गोष्ट होती. आणि जर का उपराष्ट्रपतींना किडनॅप केलं असतं त्याच्यानंतर भरपूर काही गोष्टींना त्यांना मॅनेज करावं लागलं असतं, परंतु असं न घडता सुदैवाने त्या ठिकाणी असणाऱ्या आपल्या सुरक्षा बलांनी त्यांना 40 ते 45 मिनिटाच्या आतमध्ये सगळ्यांना संपवलं आणि सगळी संसद भवन वगैरे सगळं प्रॉपर व्यवस्थित ठेवलं. त्याच्यानंतर अटलजींनी सांगितलं की पाकिस्तानला संपवून टाका, 8 लाख सैनिक बॉर्डरवरती तैनात केलं, मोठमोठे टँक लावले, आर्टलरी लावल्या, हवाई दलाला आदेश दिले की तुम्ही हे करा, तयार राहा, 2 मिनिटात नाही 1 मिनिटात तयार राहा. इकडे नेव्हीच्या वॉरशिप सुरू झाल्या, नेव्हीच्या टेस्टिंग सुरू झाल्या, मिसाईल टेस्टिंग सुरू झाल्या. इकडे हवाई दलाचे एकदम जबरदस्त अशा प्रकारे विमानं पाकिस्तानच्या बॉर्डरवरून वोंग वोंग करून फिरू लागली. असं चाललं 6 महिने. त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर वेगवेगळ्या देशांचे दबाव वाढायला लागले आणि मग भारताच्या सरकारला असं वाटलं की आता जाऊ दे, 6 महिने होऊन गेलेत. पाकिस्तानच्या ज्यावेळेला तो काय नाव होतं, मुशर्रफ, परवेज मुशर्रफ होता, त्याने सांगितले की आमच्या देशामध्ये असणाऱ्या टेररिस्ट आतंकवादी ग्रुपला आम्ही त्यांच्यावरती बॅन करू, कायद्याने बंदी घालू, तुम्ही जरा शांत व्हा, मिटवून घेऊ आपण टेबलवरती बसून. आणि हे स्वाभिमान शून्य असलेलं देश आपला त्यावेळेला टेबलवरती बसल्यानंतर शांत झालं आणि 6 आतंकवाद्यांना, आतंकवादी ग्रुपला त्या ठिकाणी बॅन करण्यात आलं पाकिस्तानमध्ये आणि झालं, संपलं. देशाच्या संसदेवरती हल्ला झाला, त्याच्याबद्दल कुणाला काही, त्या कुणाचा स्वाभिमान अजिबात ढासळला नाही, कुणाला काही झालं नाही, काहीच नाही. वाईट मला एका गोष्टीत वाटतं की त्याच पद्धतीचं रिपिटेशन आत्ता होऊ नये, कारण त्यावेळेला अटलजी वाजपेयी होते, आज narendra modi आहेत आणि हे दोघं एकमेकांचे शिष्य गुरु आहेत. त्यामुळं आत्ता जी परिस्थिती निर्माण झाली त्यानंतर तुम्हाला सांगतोय की 22 तारखेला हल्ला झाला, आज 2 तारीख आहे, आजपर्यंत फक्त आणि फक्त मीडियामध्येच युद्ध सुरू आहे. आत्ता भारताचा सैनिक निघालं, आत्ता निघालं, पाकिस्तान शून्य आहे, पाकिस्तानकडे काहीच नाही, पाकिस्तान भीकमंग आहे, पाकिस्तानकडे पेट्रोल नाही, डिझेल नाही, असं नाही तसं नाही, नुसतं मीडियामध्ये चालू आहे. पलीकडच्या साईडला काय चालू आहे माहिती आहे तुम्हाला? पाकिस्ताननी त्यांचं 50% सैन्य जे अफगाणिस्तानच्या बॉर्डरवर होतं, इकडे बलुचिस्तानच्या बॉर्डरवर होतं, इकडचं सैन्य काढून POKच्या साईडला लावलेलं आहे, पाकिस्तानच्या बॉर्डरला, india पाकिस्तानच्या बॉर्डरवरती. आणि ते रोज रोज फायरिंग करतायत. सीज फायरचं त्यांनी कधीच उल्लंघन केलेलं आहे, परंतु डेली फायरिंग केली जाते.
आणि आमची इंडियन आर्मी किंवा माझा अजिबात माझ्या इंडियन आर्मीला वगैरे काय वाईट बोलायचा उद्देश नाही. तुम्ही फक्त विषय समजून घ्या, या सगळ्या गोष्टींमध्ये राजकारण कशा प्रकारे केलं जातं. इंडियन आर्मी आजही तेवढाच दम ठेवते. एका जर त्यांनी ठरवलं तर 8 ते 10 दिवसामध्ये पूर्ण पाकिस्तान नेस्तनाबूत करू शकतं, अख्खा पाकिस्तानला जगाच्या नकाशावरनं साफ करू शकतं. इंडियन आर्मीवरती अजिबात त्यांच्यावरती संशय घेण्याचा काही कारण नाही. राजकारण कसं असतं मी तुम्हाला सांगतोय. 22 तारखेला हल्ला झाला, 2 तारीख आहे, आजपर्यंत मीडियामध्ये फक्त युद्ध सुरू आहे. इकडे काय चालू आहे? मीटिंगवर मीटिंग चालू आहे. वाईट एका गोष्टीचं वाटलं की ज्या दिवशी CDSची आणि सगळ्या आर्मी चीफची मीटिंग झाली, NSA Ajit Doval त्या मीटिंगला होते, राजनाथ सिंग त्या मीटिंगला होते, त्याच्यानंतर बाकीच्या लोकांच्या मीटिंग झाल्या, सगळ्या इकॉनॉमीची मीटिंग झाली, अर्थमंत्री त्या ठिकाणी होते, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सगळे अधिकारी त्या ठिकाणी होते. त्याच्यानंतर कॅबिनेट मंत्र्यांची मीटिंग झाली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी काय समजलं की आम्ही जातिगत जनयोजना आपण जनगणना योजना करू, आपण आम्ही लागू करणार आहे आणि या राज्यातल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीची जात विचारणार, त्याचं आर्थिक किती वाढले त्याचं आम्ही सगळं हे करणार, सेन्सेशन करणार. आतंकवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या आणि हे देशाचं सरकार लोकांची आता जात विचारून त्यांना विचारणार की तुम कौन से जात का हो भाई. तो विचारतो अरे देशावरती हल्ला झाला आहे, त्यांनी धर्म विचारला, अरे वो छोड दो, तुम कौन से जात काय. तुम्ही देशाची कुठली पॉलिसी लागू करायची, काय करायचे आम्हाला अजिबात घेणं देणं नाही. तुमचं सरकार आहे, तुम्हाला तुम्ही काय करायचं तुमचं तुम्ही करा. परंतु अत्यंत महत्त्वाच्या संवेदनशील वेळेला, ज्या वेळेला भारत पाकिस्तानमध्ये लोकांमध्ये टेन्शन आहे, भारताच्या लोकांमध्ये राग आहे, गुस्सा आहे आणि असं वाटतंय की कधी एकदा त्या पाकिस्तानला धडा शिकवेल आणि पुन्हा आमच्या कुठल्याही व्यक्तीवरती पाकिस्तानची करडी नजर येणार नाही, असं जर या देशातल्या प्रत्येक नागरिकाला वाटत असेल, त्यावेळेला भारताच्या नेतृत्वाला, सरकारला असं वाटतंय की तुम्ही आता त्यांचं समोर द्या, आम्ही तुमची जात विचारू, सांगा कुठल्या जातीचे तुम्ही, बरं ह्या जातीचे, बरं आता तुम्ही काय झालं मग तुमचं किती रुपये कमवले 10 वर्षामध्ये, किती घरामध्ये लोक आहेत. अरे लाजा वाटायला पाहिजेत, लाजा वाटायला पाहिजेत. देश तुम्हाला त्या ठिकाणी बदला मागतोय आणि तुम्ही देशाला काय देताय, जात देताय, जात विचारताय. बरं तुमच्या काय मॅनिफेस्टोमध्ये होतं का? अजिबात नव्हतं की बाबा म्हणाले की नाही आमचा मॅनिफेस्टोमध्ये होतं, आमचा कार्यकाळ आता आमचं ठरलेलं असतं की ह्या वर्षामध्ये हे करायचं, त्या वर्षामध्ये करायचं. तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये ती गोष्टच नव्हती जातिगत जनगणना योजना करायची.
अहो, तुम्हाला आत्ता पाकिस्तानला धडा शिकवायची गरज होती. ज्या आमच्या 26 बांधवांचा त्या ठिकाणी हत्या झाली, मृत्यू झाला, त्यांच्या 26 जणांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले, प्रत्येक घरातल्या कर्त्या पुरुषाला मारले. जरा डोक्यावर भान आहे का तुमच्या? काय मी गोबर भरलाय का काय तुम्ही डोक्यामध्ये? विचार करा, तर प्रत्येक कुटुंबाचा जरा विचार करा. प्रत्येक कुटुंबातले कर्ता पुरुष मारला गेलेला, याचा अर्थ त्या 26 फॅमिली उद्ध्वस्त झालेल्या आहेत. तुम्हाला एवढं सगळ्या गोष्टीचं सेन्सेशन नसेल आणि तुम्ही जर जातीगत जनगणना करत असाल किंवा इतर गोष्टीला जर डिले करत असाल, तुम्ही काय बोलता की आमची आर्मी तयारी करते. कसली तयारी करते? समोरचा एक देश या देशामध्ये घुसतो, 250 किलोमीटर आतमध्ये येऊन आमच्या नागरिकांना मारतो. तुमचं इंटेलिजन्स कुठे? इंटेलिजन्स कुठे? 250 किलोमीटरमध्ये आतंकवादी आतमध्ये येतात, गोळ्या हत्या करतात, ते फरार होतात. अजूनपर्यंत ते 6 आतंकवादी आमच्या आर्मीला सापडलेले नाही आहेत. दुसरी गोष्ट, अजूनपर्यंत आमचं देशाचं मंत्रालय म्हणजे गव्हर्नमेंट सांगते, सरकार सांगते की आमच्या आर्मी तयारी करते, कुणीही आमच्या आर्मीचं हे सांगू नका, म्हणजे काय त्यांचं मुवमेंट सुरू आहे अजिबात सांगू नका. अरे, एक देश आमच्या देशामध्ये येऊन आमच्या लोकांची हत्या करतो आणि आमच्या देशाला त्याला उत्तर देण्यासाठी 12 दिवस उलटून जावे लागतात, तरी देखील काय ॲक्शन सुरू आहे किंवा काय ॲक्शन घेतली जाणार आहे अजिबात नाही माहिती. एवढं सगळं सुरू असताना मात्र देशाचे सगळे मंत्री हे आपापल्या कामामध्ये व्यस्त झालेत. रोज वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन, देशांमध्ये, शहरांमध्ये जाऊन भाषणं ठोकायला लागलेत. आणि एका बाजूने काय सांगायला लागलेत मीडिया, पाकिस्तान हरला, पाकिस्तान संपला, पाकिस्तानमध्ये बलुचिस्ताननी आर्मीवर अटॅक केला, पाकिस्तानच्या पोलिसांनी पाकिस्तानच्या आर्मीवर अटॅक केला, जनता विद्रोह करते, असं तुम्ही काय करताय? ते त्यांच्या त्यांच्या अंतर्गत युद्ध सुरू आहे, तुम्ही काय करताय? ह्याचा अर्थ आता तर असं सुरू झालं आहे की अमेरिका, रशिया, फ्रान्स, इतर गोष्टी, इतर देशाच्या जे नेतृत्व आहेत त्यांनी भारताला सांगितलं आहे की आता तुम्ही कुठल्याही प्रकारे युद्ध करू नका, ऑन टेबलला बसा, निगोशिएशन करा आणि जे काय असेल ते सेटलमेंट करून सोडून द्या हा विषय. आता काय तुम्ही युद्ध करणार आहे? आमच्या आर्मीच्या तिकडे अंगातलं रक्त सळसळतंय, कधी एकदा त्या पाकिस्तानला ठोकू आम्ही असं झालंय. आणि तुम्हाला काय चाललंय? मेन मुद्दा भरकटवायचा. म्हणजे आता बघा, तुम्ही विचार करा, जोपर्यंत हा जातीगत जनगणना सुरू नव्हती किंवा यांची घोषणा नव्हती तोपर्यंत प्रत्येक मीडियावरती फक्त युद्धाची भाषा चालू होती. पाकिस्तानला धडा शिकवा, पाकिस्तानला धडा शिकवा. अख्ख्या देशाचं विरोधी पक्षनेता, सगळी लोकं, विरोधी पक्ष तर थोडा, पण सगळी लोकं नरेंद्र मोदींच्या पाठीमागे उभे होती की तुम्ही आता पाकिस्तानला असा काय धडा शिकवा की त्यांना परत कधी उभ्या जन्मामध्ये आमच्यावरती हल्ला करायची हिंमत झाली नाही पाहिजे. आता कालपासून काय सगळे सुरू आहे, सगळं सरकार विचारणार सगळ्या राज्यातल्या जनतेला, तुझी जात कुठली, तुझी जात कुठली, तुझी जात कुठली. ह्याचा अर्थ काय झालं? पाकिस्तानच्या मुद्द्यावरनं डायव्हर्ट करण्यात आलं. खरंच माझा अजिबात विरोध नाही आहे, तुम्ही करा, तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही करा, तुमचं सरकार आहे, तुमचं सरकार, तुम्हाला लक लाभो. माझा जनतेला प्रश्न आहे की खरंच आत्ताच्या वेळेला म्हणजे भारत पाकिस्तानचं टेन्शन असताना, भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या अंगामध्ये राग असताना आत्ता जातीगत जनगणना लागू करायचं किंवा त्या करायचं खरंच गरज होती का काय? सध्या भारताच्या जनतेला काय हवं आहे? पाकिस्तानसोबत युद्ध हवं आहे, पाकिस्तानला धडा शिकवायला हवा, हे हवं आहे. मग हे इम्पॉर्टंट असताना तुम्ही हा मुद्दा भरकटवण्यासाठी दुसरा मुद्दा काढला, जेणेकरून सगळं विपक्ष बोलायला लागला, आपापलं क्रेडिट घ्यायला लागला आणि तुम्हाला जे होतं ते झालं. मीडिया सगळ्यांच्या बाजूला प्रतिक्रिया घ्यायला लागला. आपका काम narendra modi ने किया, आपको कैसा लग रहा है? म्हणून मगाशी मी तुम्हाला सांगितलं की, आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, हे ज्या वेळेला संसदेवरती हल्ला झाला आणि त्याच्यानंतर रिटॅलिएट करण्यासाठी म्हणजे जवाबी उत्तर देण्यासाठी जे युद्धाची घोषणा केलेली किंवा असं तयारी दर्शवलेली, त्यावेळेला काय नाव दिलेलं माहिती आहे त्या सगळ्या गोष्टीला? पराक्रम, मिशन पराक्रम. आणि आत्ता काय नाव दिले माहिती आहे? मिशन आक्रमण. फक्त मिशन आक्रमण हे पराक्रमासारखं युद्ध न करता आमच्या देशाचे 700-800 सैनिक शहीद होऊ नये, 2-3 बिलियन त्यावेळेला झालं तर खर्च, पण आत्ता 10-15 बिलियन खर्च होऊ नये आणि हे युद्ध पुन्हा एकदा टळू नये, एवढीच हात जोडून विनंती या देशाच्या नेतृत्वाला. व्हिडिओ शेअर करा तुमच्या सगळ्या आजूबाजूच्या नेते लोकांना, सगळ्या आमदारांना, खासदारांना, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कळू द्या की पहिल्यासारखं जे मिशन पराक्रम जे फेल झालं, टळलं, तसंच हे पुन्हा होऊ नये. कारण जर असं झालं तर पाकिस्तान तुम्हाला पुन्हा एकदा घरात घुसून ठोकायला मागं पुढं बघणार नाही, कारण तुम्ही तुमच्यामध्ये हिंमतच नाही राहिली, तुम्ही नामर्द झालात असं पाकिस्तान ठरवून जाईल. आता काय उत्तर द्यायचं हे तुमच्यामध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक लोकांना पाठवा, शेअर करा, प्रत्येक तुमच्या मतदारसंघातल्या आमदाराकडे, कार्यकर्त्याकडे पाठवून द्या, खासदाराकडे पाठवून द्या, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टींचा उद्रेक, जनतेचा उद्रेक किती ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये हे देशाच्या नेतृत्वाला कळेल, केंद्र सरकारला कळेल आणि तेव्हा कधी ना कधी होईना देशाचं केंद्राचं नेतृत्व विचार करेल की खरंच या देशाची जनता पाकिस्तानला धडा शिकवण्याचं मागणी करते. तुमचं काय मत आहे या सगळ्या गोष्टीवरती कमेंट आणि प्रतिक्रिया नक्की द्या. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार, जय हिंद.